श्री राम जे राम जय जय राम। श्री श्री जय गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन तेवीस जानेवारी नामस्मरण रूपी शेताची मशागत नामस्मरण रूपी शेतात उत्तम पीक येण्यासाठी प्रथमता सदाचरणाची आवश्यकता आहे सदाचरण हे शेताचे रक्षण करण्याकरिता लागणाऱ्या कुंपणासारखे आहे म्हणून त्याचे महत्व आहे दुसरी गोष्ट शुद्ध अंतकरण शुद्ध अंतकरण म्हणजे उत्तम काळी जमीन या दगड हरळी वगैरे काढून ती साफ म्हणजेच अंतकरणात कोणाबद्दल ही द्वेष मत्सर वगैरे ठेवू नये शुद्ध अंतकरणानंतर नामस्मरणाचे महत्व आहे नामस्मरण हे त्या जमिनीत पेरण्याचे बी आहे हे बी किडके नसावे

पाटाच्या पाण्यापेक्षा पावसाच्या पाण्याची गोष्ट काही और आहे पण तो पडणे न पडणे आपल्या हाती नाही शेताला लावण्याकरिता पाटाचे पाणी एखादी विहीर तलाव किंवा नदी यामधून नेता येणे शक्य असते परंतु पावसाच्या बाबतीत कोणाला काहीच करता येत नाही त्यामुळे एखाद्याने शेताची उत्तम निगा राखली उत्तम पेरले तरी पावसाच्या अभावी पीक न येण्याचा संभव असतो नामस्मरण रूपी शेताचे एक वैशिष्ट्य आहे ते हे की त्याच्या अंगी लोह चुंबकासारखी आकर्षक शक्ती आहे म्हणून हे शेत भगवत कृपा रूपी पाऊस खेचून घेऊन स्वतःवर पाडते त्यामुळे पावसाच्या अभावी शेत वाया गेले असे कधीच होत नाही आपण असे पाहू की दोन शेतकरी आहेत एक कर्तव्य कर्म म्हणून वेळ झाली की आपल्या शेताची मशागत करणारा आहे तर दुसरा आळशी म्हणजे मशागत न करणारा आहे आता जेव्हा पाऊस पडेल तेव्हा ज्याने मशागत केली त्याचे शेत उत्तम वाढेल पण दुसऱ्याची वाढणार नाही भगवंताच्या कृपेने जो पाऊस पडणार त्याचा एकाला फायदा मिळेल तो दुसऱ्याला मिळणार नाही म्हणजे जो नियम प्रपंचात लागू तोच नियम परम्हात लागू भगवंताची कृपा सर्वांवर सारखाच वर्षाव करीत असते ज्याने ज्या प्रमाणात चित्त शुद्धी केली असेल त्या प्रमाणात त्याला फायदा होईल दुसऱ्याला नाही होणार भगवंत किंवा संत समदृष्टी असतात ते असे भगवंत निपक्षपाती आहे त्याच्यापाशी कोणताही भेद नाही आपण तयार झालो की त्याची कृपा आपोआप होते कृपेला योग्य अशी भावना तयार करणे आपले काम आहे संतांनी नुसते आपल्याला सांगून भागत नाही आपण काय करायला पाहिजे हे कळून आपण ते स्वतः करायला पाहिजे त्यांच्या ठिकाणी जर विषमता दिसली तर तिचा उगम किंवा कारण आपल्यातच आहे हेच यावरून दिसते शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै राम। श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम